शेवयाची खीर पहा, दिसायला काय कमाल दिसत आहे. इथे अजिबात तुपाचा वापर न करता आणि तरीसुद्धा चवीला एकदम कमाल अशी ही शेवयाची खीर कशी बनवायची ते आज आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर शेवयाची खीर बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बदाम आणि काजू छान असे परतून घ्यायचे आहेत. हे बदाम आणि काजू परतून घेतल्यामुळे याला चव एकदम छान अशी येते. तरी ते बदाम आणि काजू छान परतून झाले नंतर त्याच राहिलेल्या तेलामध्ये मी शेवया घेतलेल्या आहेत. इथे एक वाटी अशा मी शेवया घेतलेल्या आहेत. याला पण आपल्याला छान याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आपण इथे जेवढ्या शेवया घेतल्या ना त्याच्या डबल आपल्याला इथे दूध वापरायचं आहे. म्हणजे एक वाटी शेवया घेतल्या असतील तर आपल्याला इथे दोन वाटी दूध वापरायचं आहे. आणि साखर म्हणाल तर इथे मी पाव वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही चवीनुसार जास्त साखरसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी आपल्या शेवया पण छान भाजून झाल्या, मी ते आपण बाजूला काढून घेतलेल्या आहेत. नंतर इथे मी साईसकट दोन वाटी दूध घेतलं आणि याच्यामध्ये चवीनुसार विलायची जायफळ पावडर घातलेली आहे आणि पाव वाटी साखर घातलेली आहे. आता याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेल्या शेवया घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी साईसकट दूध वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे तूप घालण्याची गरज नाही. याच्यामुळेच आपल्या या शेवयाच्या खिरीला चव एकदम छान अशी येते. आता भाजून घेतलेल्या शेवयासुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतल्या आणि परत याला छान असं शिजवून घेत आहे. तुम्हाला इथे जर वाटलं की आपल्याला दूध कमी पडत आहे तर तुम्ही वरतून गरम केलेलं दूध याच्यामध्ये घालून घेऊ शकता. आणि इथे आता सर्वात शेवटी आपण मगाशी तेलामध्ये परतून घेतलेले बदाम आणि काजू ते सुद्धा घालून घेतलेले आहेत आणि साधारण दोन मिनिटे आपल्या याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली इथे शेवयाची खीर छान अशी शिजवून तयार झालेली आहे. येणाऱ्या गौराईच्या आगमना दिवशी आपण सर्वजण शेवयाची खीर बनवत असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने जरी बनवलीत ना तरी चवीला एकदम भन्नाट हे बनवून तयार होते आणि नैवेद्य म्हणून तर एकदम छानच ही खीर बनवून तयार होते. आता एका बाउलमध्ये याला मी छान सर्व करून घेत आहे आणि वरतून डेकोरेट करण्यासाठी मग अशी परतून घेतलेल्या बदाम काजूमधीलच बदाम आणि काजू याच्यावरती मी ठेवून घेत आहे आणि काही पिस्त्याचे कापसुद्धा याच्यावरती मी घालून घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम कमाल ही शेवयाची खीर दिसत आहे. गौराई विशेष आपण नैवेद्य म्हणून अशा पद्धतीने शेवयाची खीर बनवून पहा. जर आपल्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ही शेवयाची खीर नक्कीच बनवू शकता. तर मंडळी आजची आपली ही रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.